नमस्कार सर्वांना, Komal's Kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत बेसन पिठापासून धिरडे. चला तर मग काय काय साहित्य लागतं ते बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. बेसन पिठाचे धिरडे बनवण्यासाठी इथे आपण एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे, थोडंसं ज्वारीचं पीठ आणि थोडंसं घेतलं आहे गव्हाचं पीठ. घेतला आहे आपण एक कांदा, एक शिमला मिरची, एक टोमॅटो, थोडासा पत्ता गोबी आणि कोथिंबीर हे सर्व आपण बारीक चिरून घेतलं आहे. इथे घेतला आहे अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि थोडीशी हळद. आता इथे आपण एक मोठा बाउल घेतला आहे, त्यामध्ये टाकूयात बेसन पीठ, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, हे सर्व सुके मसाले, जिरं आणि ओवा. आता टाकूयात या सर्व भाज्या. हे सर्व मिक्स करून घेऊया. आता यामध्ये पाणी टाकून हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे हे आपलं धिरड्याचं बॅटर बनवून तयार आहे. अशा पद्धतीने भिजवून घ्यायचं आहे पातळ. आता यावरती झाकण ठेवून हे आपल्याला पंधरा ते वीस मिनटं असंच ठेवायचं आहे. वीस मिनटं झालेले आहेत आणि आपलं धिरड्याचं बॅटर तयार आहे. आता आपण धिरडे बनवायला घेऊयात. गॅसवरती पॅन ठेवला आहे आणि पॅनला आपल्याला असं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. पॅन व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, त्यानंतरच धिरड्याचं बॅटर टाकायचं आहे. पॅन छान गरम झालं आहे. आता यामध्ये धिरड्याचं बॅटर टाकून घेऊयात आणि छान असे धिरडे बनवून घेऊयात.
यावरती टाकूयात थोडंसं तेल. धिरड्यावरती थोडंसं तेल टाकून घेऊयात. आणि आता धिरडं उलटवून घेऊन या साईडने पण भाजून घेऊयात. आता चेक करूयात धिरडं आपलं भाजलं आहे की नाही. तर हे बघा, या साईडने पण छान भाजलं आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि राहिलेल्या पिठाचे पण असेच धिरडे आपण बनवून घेऊया सेम पद्धतीने. उलटून घेऊयात. तर बघू शकता तुम्ही, धिरड्याला जाळी एकदम छान पडलेली आहे. आता पलटून घेऊया आणि चेक करूया. तर बघा, इथे आपला धिरडा एकदम छान असा भाजला आहे. आता आपण काढून घेऊयात. तर तयार आहेत आपले इथं बेसनाचे धिरडे आणि एकदम चविष्ट आणि छान कुरकुरीत झालेले आहेत. तर या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बनवून बघा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप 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 धन्यवाद.